क्रिकेट हे वेड्यासारखं खेळलं जातं आणि पाहिलं जातं, पण खेळाडू आणि प्रेक्षक हे इतरही खेळांकडे आकर्षित होत असतात. त्यापैकी व्हॉलीबॉल हा अतिशय ऊर्जेने भरलेला खेळ आहे, ज्यामध्ये खेळाडूंच्या शारीरिक क्षमतेचा कस लागतो. M C C Mundale volleyball club यांच्यातर्फे शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. चला, क्षणाचाही विलंब न करता याची एक मस्त झलक पाहूया.
मिलिंद खानवलकर होता का रे?
या स्पर्धेत एकूण सोळा संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम फेरीत मिलर बी गुजरात या संघाने मिलर ए गुजरात या संघावर विजय संपादन करून शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. शांती.